प्रेमाविण नाही समाधान. आम्हाला प्रेम पाहिजे. हे प्रेम सुख देण्याचा प्रयत्न करतात. मग महाराज, कुठलं प्रेम पाहिजे? प्रेमाचे अनेक प्रकार आहेत. बरं, वात्सल्याचं प्रेम आहे, वासनेचं प्रेम आहे आणि भक्ती प्रेम आहे. मग याच्यातलं कुठलं प्रेम तुम्हाला अपेक्षित आहे? आम्हाला भक्ती प्रेमाची अपेक्षा आहे. का? संसारावर किती प्रेम केलं तर संसारातलं प्रेम फक्त दुःख पदरात टाकतं अनिल बाबा. तिकडनं सुखाची अपेक्षा करू नका. माझ्यापेक्षा संसाराचा अनुभव तुम्हाला जास्त आहे. आपल्या संसारात प्रेम करणारे सर्व लोक स्वार्थी आहे, स्वार्थी. यांचं ओरिजिनल प्रेम नाही आहे. याचा अनुभव तुम्ही घ्या व्यवस्थित, ऐका माझं बोलणं. <laughs> इथं फक्त जोपर्यंत स्वार्थ आहे तोपर्यंत प्रेम आहे. तुमचा स्वार्थ संपला, त्या दिवशी प्रेम संपलं महाराज. तारुण्य अवस्था आहे, खिशात पैसे आहे, बँक बॅलन्स आहे, गावात वजन आहे, घरात फक्त जर एकदा आरोडीक दिली तर तिकून लगेच चहा येतो. पाहुणे आले, फक्त आरोडी डोळे पाहिले तरी तिकडनं पोहे येतं. आणि तोच माणूस जर म्हातारा झाला, त्याने जर विनंती केली की मला पाणी द्या, तरी पाणी येत नाही महाराज. काय येत नाही त्याचं कारण सांगतो. तुमचा पैसा संपला, तुमची किंमत संपते. तुमच्या शरीरातली ताकद संपली, तुमच्यावरचं प्रेम कमी होतं महाराज. हे जग स्वार्थी आहे, इथे मतलबी लोक आहेत, मतलबी. असं कीर्तनातून बोलल्यानंतर एक मोठ्या साधूंनी सांगितलं, "सर्व स्वार्थाने भरलेला संसार आहे." एका तरुणाला राग आला, असं कसं काय बोलतात? मला माहिती माझा परिवार माझ्यावर प्रेम करतो. कसं काय? अरे खूप प्रेम आहे, माझ्याशिवाय ते जगू शकत नाही. तुझा गैरसमज आहे एवढा तो. असं अजिबात नाही, कोणीच कोणा वाचून कोणाचं राहून जात नाही. म्हणजे असं कसं काय? सिद्ध करून दाखव. म्हणे, सिद्ध करू. पण एक काम कर. काय? 2 दिवसानंतर मी तुझ्या घरी येतो. बर. तू फक्त मेल्याचं नाटक कर आणि किती प्रेम तुझ्या घरच्यांचं आहे मी तुला दर्शवून देतो तिथे. काय हरकत नाही. त्याने अचानक हृदयाला हात लावला, ती मरायला बी टाइम लागत नाही. चालता चालता तो नुसता बाथरूम पाय सटकना की माणूस मर जाई राहणार. अवघड काय मग महाराज, समय सांगा हो माय बाप, तुमनाशिवाय कोण आहे माल बी? तो मेला, हृदयाला हात लावला, खाली झोपून गेला. मेल्याचं नाटक, श्वास बंद करून घेतला त्याने. बडा जण जमा होई गया आणि रडायला तर बापरे, चालू आहे, बोलतो नाही तर. 2 मिनिटं सुट्टी द्या का दादासाहेब?